नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिल्ली बॉम्बस्फोटाची खरी कहाणी एका सजग अशा I P S ऑफिसरपासून सुरू होते. किंबहुना मी तर म्हणेन की त्याच्याही आधीपासून सुरू होते, जेव्हा जुबेर हंगरगेकरला पुण्यात मुंबई ए टी एसनं अटक अटक केली. पण खरोखर एखादा I P S officer हा जर सजग असेल काय होऊ शकतं? दिल्लीमध्ये जो ब्लास्ट झाला, ज्याच्यामध्ये आता हे डॉक्टर मॉड्यूल म्हणून समोर येते, आज चौथ्या डॉक्टरला अटक झाली. आणि यातली ती जी बाई आहे डॉक्टर, जिनं महाराष्ट्रातल्या एका तरुणाशी विवाह केला होता, निकाह, दोन हजार पंधरामध्ये त्यांचा घटस्फोट झाला, तलाक झाला. आणि तेव्हापासून ही बाई ही हा जो जैश ए मोहम्मदचा अतिरेकी आहे, ज्याला आपण कंधारच्या वेळेला सोडून दिलं, त्याच्या बहिणीच्या संपर्कात होती. पण हा कहाणीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग काम आहे की एका सजग I P S ऑफिसरमुळं काय होऊ शकतं. तर दिल्लीमध्ये हा जो ब्लास्ट झाला, तो ब्लास्ट मुळात दिल्लीत करण्याची त्यांची प्लॅनिंगच नव्हती. ती दोन वर्षापासून सुरू होती. त्या प्लॅनिंगमध्ये एरंड्याच्या बिया पण होत्या. त्या बियापासनं आपल्याला माहिती आहे की एरंड्याच्या बिया तशा बहुउपयोगी आहेत, पण तेवढ्याच विषारी आहेत. ह्या डॉक्टरचा प्रयत्न असा होता की एरंडीच्या बियापासनं विष काढायचं, ते विष काढून वेगळी मंदिरं जिथं आहेत त्या मंदिरात जे भाविक येतात त्या भाविकांच्या प्रसादामध्ये मिसळायचं आणि एक मास किलिंग करायची. जे आत्ता अमोनियम नायट्रेट सापडले ते तीनशे पन्नास पंचावन्न किलो आहे, ते इतकं एकोणतीसशे वगैरे नाही आहे. ते बाकीचं जसं इतर साहित्य असतं की ज्याचा वापर करून हे अशा पद्धतीची स्फोटकं बनवली जाऊ शकतात, ते ते साहित्य आहे. पण जी व्ही के सुंदर संदीप चक्रवर्ती ह्या अधिकाऱ्यांचं खरंच कौतुक. का कौतुक? काय झालं बघा की श्रीनगरच्या बनुरा गावामध्ये जैश ए मोहम्मदचे पोस्टर ह्या अधिकाऱ्याला लागले तसं लक्षात आलं. त्याची तारीख मी तुम्हाला सांगतो. आता एरवी काय जम्मू अँड काश्मीरमध्ये असे पोस्टर लागणं, अतिरेक्यांचं समर्थन करणं काही लोकांनी, fraction of Jammu and Kashmir, specially व्हॅलीतली काश्मीर पॉप्युलेशनमधले काही लोक, ते तिथे नॉर्मल आहे. पण ह्या चक्रवर्ती साहेबांना असं वाटलं की अरे असं कसं काय होऊ शकतं, तेही माझ्या इलाख्यामध्ये. मग त्यांनी काय केलं, ह्या एस एस पीनी ह्या सगळ्याचा तपास सुरू केला. त्यांनी हे पोस्टर हलक्यात घेतले नाहीत आणि मग त्यांच्या तपासामध्ये पहिल्यांदा तीन ओव्हरग्राऊंड वर्कर्स, ज्याला ओ जी डब्ल्यू म्हणतात, ओव्हरग्राऊंड वर्कर्स, ते पकडले आणि त्यांच्या चौकशीतनं doctor Adil Ahmad Rather, doctor Shaheen Shahid आणि स्फोटात मरण पावलेला डॉक्टर उमर नबी ह्या सगळ्यांचा एक कट उघडकीस आला. बघा, ते जर त्या I P S ऑफिसरनं तितक्या सिरियसली नसतं घेतलं तर काय झालं असतं. आणि क्रोनॉलॉजी मी तुम्हाला सांगतो. एकोणीस ऑक्टोबरला श्रीनगरमध्ये त्या ज्या गावाचं नाव मी सांगितलं तिथं ते पोस्टर्स दिसले आणि त्या पोस्टर्समध्ये सूड घेण्याची धमकी होती. काय जैश ए मोहम्मदनी वीस वर्षापूर्वी ह्या देशातले मुसलमान उठाव करतील, हे सगळे अहमदशाह अब्दालीचे वारसदार आहेत, हे सगळे मुघल सम्राट सम्राट जो काही होता वेगळे, त्या सगळ्यांचे हे वारसदार आहेत असं सांगून जैश ए मोहम्मदनं इथे कॅम्पेन केली. त्याला दोन तीन दशकं झाले, काही झालं नाही. इथल्या मुसलमानांनी त्यांना अजिबात प्रतिसाद दिला नाही. मग आता सुडाची भाषा जैश ए मोहम्मदनं सुरू केली आणि त्या जैश ए मोहम्मदच्या सुडाच्या भाषेचे हे जे फलक लागले तिथे एस एस पी साहेबांचं असं भानानलं. आणि मग त्यांनी जे सुरू केलं, पोस्टर लागल्यानंतर त्याच दिवशी त्यांनी तीन ओ जी डब्ल्यू एसला, त्यांची नावं पण सांगतो, आरिफ निसार दार, यासर अशरफ आणि महूद अहमद दार ह्या तिघांना अटक केली. त्यांच्या चौकशीनंतर सत्तावीस ऑक्टोबरला आणखी दोन ओ जी डब्ल्यू म्हणजे ओव्हरग्राऊंड वर्कर जे आहेत, इरफान अहमद वॅग आणि जमीर अहुंगार ह्या दोघांना अटक केली. सहा नोव्हेंबरला काय घडलंय बघा. या माहितीच्या आधारावरती डॉक्टर आदिल अहमद राडार याला उत्तर प्रदेशमधल्या सहारनपूरमधून अटक झाली. हा M B B S pass केलेला एम डी डॉक्टर आहे, श्रीनगरच्या मेडिकल कॉलेजचा पदवीधर आहे आणि त्याच्या लॉकरमधून इंटरेस्टिंगली, कारण त्याचं जे मेडिकल कॉलेजमधलं लॉकर होतं तिथे पोलिसांनी सर्च केला आणि त्याच्या लॉकरमध्ये पोलिसांना A K forty seven rifle मिळाली. डॉक्टर मुझिल शकील यांना ह्याला फरीदाबादमधनं मेडिकल कॉलेजमधनं अटक केली. तो धज गावातला जिथे जिथेही स्फोटके सापडली त्याच्याशी संबंधित होता. पुढं आणखी जो आता मृत पावला डॉक्टर उमर नबी याच रुग्णालयात काम करत होता. छाप्यादरम्यान तो काही स्फोटकासह पळून गेला आणि त्याने ते दिल्लीत स्फोट घडवला. तर मूळ यांचा हेतू काय बघा. पुन्हा एक तारीख येते दहा नोव्हेंबरला. स्फोट झालेल्या दिवशी डॉक्टर शाहीन शाहिद, जी दोन हजार दोन दोनची M B B S Allahabad medical कॉलेजची विद्यार्थिनी आहे, जिने महाराष्ट्रातल्या मुलाशी विवाह निकाह केला आहे, तो कोण आहे तो समोर आल्यानंतर त्याचा घटस्फोट का झाला वगैरे, कारण ही अत्यंत ॲरोगंट आहे. ती आपल्या वरिष्ठाचं ऐकत नाही, तिला कामं सांगितली तरी ती ऐकत नाही, ती मेडिकल कॉलेजच्या विरोधात जाते, ती फॅकल्टी मेंबर आहे, प्राध्यापक आहे तिथे, आणि मग तिची तक्रारी केल्या जातात, पण तिच्या तक्रारीनंतर सुद्धा तिचं वागणं काही सुधारत नाही. तिला अनेक जण भेटायला येतात. आणि आत्ता ज्या कारचा स्फोट झाला ती कार ह्या ज ज्या मेडिकल कॉलेजमध्ये ती शिकवत होती त्या कॉलेजमध्ये दहा दिवस ती तिथे होती. आता ही जी शाहीन शाहिद आहे ही ह्या सगळ्यातली वरिष्ठ आहे, म्हणजे तीच त्यातली सगळ्यात महत्त्वाचा कडा मला दिसतोय आणि ती इतरांना प्रेरित करत होती.
त्यांच्या कारमधून ए के क्रिन्को रायफल आणि पिस्तूल जप्त करण्यात आले तिच्या कारमधनं. आता दुसरीकडे म्हणजे हे सगळं घडत असताना दुसरीकडे एक गुजरातचा संदर्भ येतोय. गुजरातमध्ये काय चालू आहे बघा. गुजरातमधल्या अदलाज टोल प्लाझावर डॉक्टर अहमद मैनुद्दीन सय्यदला अटक करण्यात आली. तो चीनमधनं एम बी बी एस करून आलेला आहे. त्याच्याकडं ग्लॉक पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं आणि चार लिटर एरंडेल तेल म्हणजे कॅस्टर ऑइल ते पोलिसांनी जप्त केलं. त्या एरंडेल तेलातनं अत्यंत विषारी रासायनिक रायसिन नावाचं तयार तयार करायचं होतं. त्याचा वापर मी मगाशी म्हणालो जसं मंदिरं, गुरुद्वारा, कारण शेवटी यांचं काय धार्मिक ध्रुवीकरण अतिरेक्यांनाही हवं आहे. त्या ध्रुवीकरणातनं मुसलमान पेटून उठतील आणि ते आपल्या बाजूने उभा राहतील असं त्यांना वाटतं. गेल्या तीन दशकात असं झालेलं नाही आहे. हे रायसिन आणायचं आणि ते मंदिरातल्या प्रसादामध्ये मिसळायचं आणि लोकांना मारायचं. आता काय झालं की काश्मीरच्या बाहेर बरं का, देशाच्या इतर भागात हा जो आत्ता हे काश्मीरचे लोक पकडलेत तो देशाच्या बाहेर म्हणजे काश्मीरच्या बाहेर दहशतवादी हल्ला करण्याचा हा सगळ्यात मोठा कट होता. तो कट काय होता तेही मी तुम्हाला सांगतो. म्हणजेच काय तर चक्रवर्ती साहेबांची जर इतकी सजग दृष्टी नसती तर आज ह्या देशामध्ये अनेक स्फोट झाले असते. सुदैवानी त्यांच्या समयसूचकतेमुळं, त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीमुळं हे जे सगळे उच्च शिक्षित, ज्याला आता व्हाईट कॉलर प्रोफेशनल्स म्हणतायत, ते जे सामील होते ते पकडले गेले. याच्यामध्ये अल कायदाचा नंबर दोनचा जो अतिरेकी आहे Ayman Zawahiri, Osama bin Laden आणि इतर लोक जे जसे इंजिनियर्स या दहशतवादी संघटनेमध्ये होते, तसेच आता हे डॉक्टर्स याच्यामध्ये कसे आहेत असं म्हणतायत. आणि खरी कहाणी सुरू होते ती आत्ता. या मंडळींचा विचार काय होता तर अनेक शहरामध्ये साखळी बॉम्बस्फोट घडवायचे. त्यासाठी हे जे दहशतवादी डॉक्टर टेरर आहे, ते ज्याला आता डॉक्टरांचं टेरर मॉडेल म्हणतात, त्याच्यात doctor Shaheen Saeed, doctor Adil Ahmad, doctor Mohammad Nabi Umar, doctor Muzammil Shakeel, doctor Sajjad Ahmad ह्या सगळ्या लक्ष ह्या लोकांचा त्याच्यामध्ये समावेश होता. तीस सदतीस दिवसापूर्वीच्या लग्नामध्ये हे व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल सक्रिय झालं. त्यांनी काय केलं, जैशच्या ज्या व्हाईट कॉलर मॉडेलची सुरुवात झाली त्याच्यामध्ये डॉक्टर आदिलला अटक झाली. त्याचं लग्न चार ऑक्टोबरला डॉक्टर रुकैया हिच्याशी झालं. लग्नात काही विशेष पाहुणे सहभागी झाले होते ज्यांची ओळख तपास यंत्रणा आत्ता पटवत आहेत. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी हा व्हाईट कॉलर गट कार्यान्वित झाला. त्यांचं पहिलं काम सैन्य जवानाविरुद्ध धमक्या देणं होतं. तसंच वैद्यकीय व्यवसायाच्या नावाखाली दळणवळण आणि आर्थिक मदत करण्याच्या दृष्टीनं मदत करणं होतं. आता हे जे डॉक्टर आदिल आहे ज्यांनी पोस्टर लावले आणि डॉक्टर चक्रवर्तींना ते लक्षात आले, तर ते पोस्टर्स जे होते ते पोस्टर लावण्याचं काम डॉक्टर आदिलनं केलं आणि त्याची ही अति हुशारी ही चक्रवर्तींच्या लक्षात आली. म्हणजे एकाच गावातले हे जे दोन हुशार आहेत जे एकत्र डॉक्टर बनलेत, कोण आहेत ते? काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यातले कोईल गावचे हे दोघं जण आहेत, डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर उमर नबी, जो काल मेला असं वाटतं आहे. तर ह्या दोघांची घ घरं केवळ आठशे मीटर अंतरावरती आहेत एकमेकापासून. हे दोघं मिळून एकत्रित बनले.
आणि आत्ता असं सांगितलं जातं आहे तपास यंत्रणेकडनं की मुळामध्ये ह्यांना वेगवेगळ्या ठिकाणी साखळी स्फोट करायचे होते, त्यासाठी त्यांची प्लॅनिंग सुरू होती. आणि जेव्हा चक्रवर्तींच्या ह्या सजगतेमुळं ही सगळी टीम एकानंतर एक एकानंतर एक पकडली गेली, त्याच्यानंतर मग ह्या दहशतवादी कारवायांना आळा बसला. काही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपला देश हा इतका मोठा आहे, प्रचंड आहे. काही लोक दहशतवाद्यांचे सिम्पथायझर असणारच आहेत. कारण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल तर याच्यामध्ये एक गोष्ट कॉमन काय, तर हे सगळे तरुण आहेत. जेवढे जगभरातले दहशतवादी लोक आहेत त्याच्यामध्ये मोस्टली ओसामा बिन लादेन वगैरे तरुण वयात भरती झाले होते, किंवा अल्मन अल जवाहिरी जो आहे, अल्मन अल जवाहिरी हा म्हाताराहून मेला. ओसामा बिन लादेनचा अबोटाबादमध्ये अमेरिकन से ने नेव्ही सीलनं खात्मा केला. ते म्हातारपणा झाले पण ते तरुणपणी भरती झाले. ते ते वय, त्या तरुण वयामध्ये असलेलं एका विशिष्ट विचारसरणीचं आकर्षण आणि जगाचा अनुभव नसणं. आता अर्थात हे इतके म्हणजे हे काही गरीब नाही आहेत, हे डॉक्टर आहेत. ती आता त्या जो दहशतवादी मेला त्याच्या कुटुंबातल्या सगळ्या प्रतिक्रिया माध्यमातल्या बघितल्या तर काय लक्षात येतं, तो कुटुंबाचा एकमेव कमवता आहे आणि तरी तरी त्यानं तो गाढवपणा केला, देशविघातक कृत्यात तो सहभागी झाला. हे जे वयाच्या विशिष्ट टप्प्यावरती घसरणं आहे ना, ते घसरणं ह्यांनी केलं आणि त्याची परिणिती ह्या अशा दहशतवादी कृतीमध्ये सहभागी होण्यात झाली. आता याच्यातनं काय लक्षात येतं आहे तर ते हे की अशा पद्धतीचं मॉड्यूल भारतामध्ये वारंवार ॲक्टिवेट करण्याचा प्रयत्न केला जाईल. बघा, ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला पाकिस्तानकडनं जे ड्रोन हल्ले झाले ते कुठे झाले? शीख बहुल गावामध्ये झाले. का? कारण त्यांना शिखांचे गुरुद्वारे, शिखांची वस्ती ती टार्गेट करायची होती. कारण त्याच्यातनं त्यांना हे वाटत होतं की शीख विरुद्ध हिंदू असा एक संघर्ष त्याच्यातनं पेटेल. सुदैवाने ते झालं नाही. आपल्या तपास यंत्रणेंनी जेव्हा अतिरेक्यांची घरं ध्वस्त केली ती पुलवामा हल्ल्यानंतर, त्यानंतर त्यांना तिकडच्या ॲडमिनिस्ट्रेशननं सांगितलं की जी सिम्पथी आज पुलवामा हल्ल्यातल्यानंतर लोकांच्या मनात आहे आणि अतिरेक्याबद्दलची घृणा आहे ते तुम्ही कमी करत आहात. प्र प्रयत्न काय आहे की असे हे वेल एज्युकेटेड लोकं वापरून धार्मिक ध्रुवीकरण करायचं. कारण मंदिरामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये भाविक मेले असते तर मुसलमानाविरुद्धचा एक सर्वकष असा संताप व्यक्त झाला असता जो त्यांना हवा आहे आणि त्यासाठी ही कृती सुरू आहे. त्यामुळं चक्रवर्ती साहेबांचं खरंच कौतुक की त्यांनी नाईंटी नाईन पर्सेंट हे जे संभावित हल्ले होते ते प्रिव्हेंट केले त्यांच्या एका कृतीनं. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो, तुम्ही पत्रकार असा, डॉक्टर असा, तलाठी असा, ग्रामसेवक असा, तुम्ही तुमचं काम इमाने इतबारे पार पडलं पाडलं की ह्या समाजातले अनेक प्रश्न मिटायला मदत होते. आणि म्हणून thank you mister Chakraborty की तुम्ही ज्या पद्धतीने हे साखळी बॉम्ब तुमच्या सजगतेमुळं टाळण्यात ह्या देशाला मदत केलीत. असाच सजग I P S officer आपल्याला हवा की जो प्रत्येक गोष्टीचा देशहिताच्या दृष्टीनं व्यापक विचार करेल. ह्या बॉम्बस्फोटातल्या प्रत्येक घडामोडीकडं आपलं लक्ष आहे, कारण हे डॉक्टरांचं टेरर मॉड्यूल आहे की जे मॉडेल अगदी आपल्याकडच्या अशा बियापासनं, एरंडीच्या बियापासनं विष तयार करण्यासारखी एखादी भयंकर कृती ते करू शकतात भविष्यातसुद्धा. आणि म्हणून भविष्यातल्या अशा कोणत्याही हल्ल्याला या देशानं तयार असायला हवं, त्यात होणाऱ्या नुकसानाला सुद्धा तयार हवं असायला हवं, कारण ती आपली आपली ती अति अप अपरिहार्यता आहे, कारण आपण बाकी सगळं बदलू शकतो, आपले शेजारी नाही बदलू शकत. थांबूया.